हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Ripe. Ripeचा मराठीत अर्थ पिकलेला, परिपक्व, पूर्ण वाढ झालेला, अनुकूल, योग्य, उग्र, सज्ज, उग्रवास, पूर्ण विकसित झालेले होत आहे. Ripeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, When the fruits are ripe, they fall from the trees. दुसरा वाक्य आहे, The conditions were ripe for social change. तिसरा वाक्य आहे, The time is ripe for action. चौथा वाक्य आहे, These mangoes are ripe.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.